जिंतूर तालुक्यातील माणकेश्वर येथील शेतात ज्वारीच्या काढणीनंतर शेतात असलेल्या कडब्याला विद्युत तारांच्या स्पार्किंगमुळे शेतकऱ्याचा जवळपास चारशे कडबा जळून खाक झाल्याची घटना चोवीस मार्च रोजी दुपारी दीडच्या सुमारास घडली आहे. सध्या सर्वत्र गहू, ज्वारी, हरभऱ्याची काढणी सुरू असून वर्षभर जनावरांना चारा पुरावा म्हणून ज्वारीच्या कडब्याची एकत्र करण्याच्या कामाची लगबग सुरू आहे. काही शेतकऱ्यांच्या ज्वारीचा कडबा पूर्णतः वाळला नसल्यामुळे शेतात ठेवला जातो. मात्र अचानक आलेल्या वाऱ्यामुळे जीर्ण झालेल्या तारांचे एकमेकांना घर्षण झाल्याने त्या ठिकाणी ठिणग्या पडत असतात. असाच प्रकार माणकेश्वर काकडे येथील शेतकरी एकनाथ शेळके यांच्या शेतात वाळण्यासाठी ज्वारीचा कडबा ठेवण्यात आला होता. यावेळी वाऱ्यामुळे विद्युत तारांच्या स्पार्किंगमुळे कडब्याला आग लागली. यावेळी घटना लक्षात येताच आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी कडबा बाजूला करून आग आटोक्यात आणली. दरम्यान आग आटोक्यात येईपर्यंत जवळपास चारशे कडबा जळून खाक झाला. यामुळे शेतकऱ्याचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला असल्यामुळे प्रशासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करत आहे.